Audio Jungle. Audio Jungle.
Vaduj येथे औंधसह इतर गावांचा संघर्ष समितीमार्फत तहसीलदार कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. पाहूया सविस्तर या बातमीमधून. वडूज येथे औंधसह इतर वंचित गावांना पाणी मिळण्याबाबत व निधीची तरतूद होण्याबाबत महामोर्चाचे आयोजन होते. यामध्ये प्रामुख्याने औंधसह इतर वंचित गावांना उपसा जलसिंचन योजना ही महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे यांच्या अधिपत्याखाली सातारा येथे कार्यालयामार्फत चालू आहेत. सदर योजनेसाठी शासनाकडून त्वरित निधी उपलब्ध होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात व्हावी ही प्रमुख मागणी आहे. यामध्ये विविध पक्षांच्या नेत्यांनी संघर्ष समितीच्या या जन आक्रोश मोर्चामध्ये पाठिंबा दर्शवला आहे.
नाही, आताचं सरकार हे सर्व पक्ष आहे, जे आहेत पक्षात ते सर्व सर्व मांडीला मांडी लावून बसले. विरोधी पक्षात पण काँग्रेस मांडीला मांडी लावून बसले. आम्हाला पाणी कोण देणार? आमचं हे आंदोलन आहे, हे काय आम्ही चुकीच्या पद्धतीने काढलंय का? याचा जबाब तुम्ही सगळ्यांनी दिला पाहिजे. मला एवढं सांगायचं आहे की 7 जानेवारी 2022 ला पाणी आरक्षण झालं, मागील सरकारने केलं. या तालुक्याच्या प्रतिनिधीने प्रश्न मांडला अधिवेशनामध्ये. नुसता प्रश्न मांडून चालणार नाही, तर या येणाऱ्या काळामध्ये या भागाला पाणी कधी देणार? कारण तुम्ही सगळे बरोबर आहे, आमची जनता बरोबर आहे. आमच्या मुलाबाळांना शिक्षण नाही, आमची मुलंबाळ जाणार कुठं? आमची मुलंबाळ व्यसनाधीन करायचं काम तुम्ही केलंय. गावागावामध्ये आजपर्यंत विचार केला तर मुलांना रोजगार नाही. जर पाणी आलं तर आमची शेती फुलल आणि आमच्या आई बहिणीच्या हाताला काम मिळेल, आमच्या पोराबाळांना काम मिळेल. महत्वाचं मला एवढंच सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्याचे मुख्यमंत्री हे आपल्या जिल्ह्याचे आहेत, अजितदादा असतील हे आपल्या जिल्ह्याचे आहेत, पालकमंत्री हे सगळे आपल्या जिल्ह्याचे आहेत, सर्व पक्षात नेते मंडळी असणारे हे आपल्या जिल्ह्याचे आहेत, प्रतिनिधी आहेत तालुक्याचे तेही आपल्या जिल्ह्याचे आहेत. मग पाणी का येत नाही? या पाण्यासाठी आम्ही काय चुकीची मागणी करतोय का? आम्हाला पाणी कधी येणार? हा सर्व पक्षांना आमचा जाब विचारतोय, कारण का आम्ही तुम्हाला सर्वांनी मतदान केलंय, सगळ्या पक्षांना मतदान केलंय. आम्हाला सर्व जे 16 गावाला पाणी आरक्षित झालंय आणि इतरही गावं वंचित आहेत, हेही त्या जलाशयातून भिजण्यासाठी आहेत, त्यांनाही पाणी आरक्षण करून द्यावं.
आणि त्याचबरोबर वंचित गावांना हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, यासाठी या सर्व गावातील आणि इतरही गावातील लोकांनी आज आक्रोश मोर्चा आयोजित केलेला होता. आणि या मोर्चामध्ये प्रामुख्यानं माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. त्यांनी आपली दुःख या ठिकाणी मांडलेलं आहे. अनेक वर्ष हक्काचं पाणी मिळालं पाहिजे यासाठी ते प्रयत्न करतायत. या 16 गावासाठी 1.25 TMC पाण्याचं आरक्षण झालंय, काही अंशी आपल्याला यश आलेलं आहे, पण प्रत्यक्ष आर्थिक तरतूद जोपर्यंत होत नाही आणि कामाला सुरुवात होऊन शेतात पाणी जात नाही तोपर्यंत ते पाणी उपलब्ध झाले असं म्हणता येणार नाही. माण आणि खटावमध्ये जे काही पाणी आरक्षित झालेलं आहे ते पाणी आतापर्यंत त्यातलं 25% पाणी फक्त वापरलेलं आहे. लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये जे लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष दिलं नाही, निष्क्रियता दाखवली आहे आणि त्यामुळं या दोन्ही तालुक्याच्या माती आज ही दुष्काळाची वस्तू द्या. कुणाला तरी लोकप्रतिनिधीला भेटायचं आणि मगच पाणी सोडायचं ही प्रवृत्ती आणि हा विचार हा माण आणि खटावमधल्या लोकांसाठी आणि लोकशाहीसाठी घातक आहे. आणि म्हणून जे पाणी ज्या ज्या ठिकाणी पोहोचलंय ते पाणी इव्हेंट करायसाठी न थांबवता प्रत्यक्ष लोकांना उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण मागणी करतो. ही मागणी करत असताना ही 16 गावं आणि खटाव तालुक्यातली आणि माण तालुक्यातली इतर गावं ज्या ठिकाणी पाणी आज आरक्षित झालेलं आहे, मंजूर झालेलं आहे, त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी संघर्ष जो लागेल त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवार साहेब आम्ही सर्वजण या प्रश्नासाठी संघर्ष समितीने जो लढा उभा केला आहे त्याच्यामध्ये ठामपणे पाठिंबा देऊ. संघर्ष समितीचे संतोष मांडवे, आंबे आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करतायत, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. नमस्कार.
लवकर सरकारनं निर्णय घेतला नाही तर सरकार आमच्या दारी नको, आपण जाऊया मुख्यमंत्र्यांच्या दारी. याच्यामध्ये मी ठराव वाचतोय, तुम्हाला जर मान्य असेल तर सगळ्यांनी हात वर करायचा. पहिला ठराव, औंधसह 16 गाव संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही सर्व महिला, शेतकरी, सर्व आबालवृद्ध सर्व असा ठराव करतो की येत्या बजेटमध्ये औंधसह 16+3 जी काही वंचित गावांची योजना आहे त्या योजनेवर तात्कालिक निधी पडला नाही तर आमच्या गावातील सगळी सरकारी वसुली तातडीनं बंद करावी. मंजूर?
ठराव क्रमांक 2, दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांची पोरं जी काही शाळेमध्ये शिकतायत त्या सगळ्या शाळांचे सरसकट सगळ्यांचे शैक्षणिक शुल्क माफ. ठराव मंजूर. ठराव क्रमांक 3, कुठल्याही खाजगी सरकारी बँका पतसंस्था यांचे रखडलेले हप्ते, एखादा जर अधिकारी एखादा जर बँकेचा माणूस दारात दिसला, त्याला मारहाण झाली आणि चुकीच्या पद्धतीने जर काय झालं तर आम्ही जबाबदार नाही, एकही हप्ता भरणार नाही. ठराव मंजूर. ठराव क्रमांक 4, या वंचित गावातील सर्व शेती पाण्याच्या संदर्भात MSCB चे सगळे काय प्रश्न असतील, डीपीचे असतील, शेतकऱ्याला समदरीत असणारे सगळे प्रश्न तात्कालिक सरकारनं अजेंड्यावर घ्यावे. दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांना ज्या काय सवलती द्यायच्या त्या तात्काळ द्याव्या, अन्यथा आम्ही कायदा हातात घेऊ. मंजूर. आणि मग जसा संघर्ष समितीला आज संपूर्ण खटाव तालुक्यानं पाठिंबा दिलाय, ज्यांच्या भागात टेंभूचं पाणी आलं त्या सगळ्या गावांनी कलडनच्या इथे येऊन आपल्याला पाठिंबा दिलाय. इर्जी करायची का? पायरा करायचा का? मग आम्ही औंध 16+3 गावची वंचित गावची संघर्ष समिती आज हुतात्म्यांना स्मरून शपथ घेतो की खटाव तालुक्यातील इतर वंचित गावांना ज्या ज्यावेळी गरज पडेल त्या त्यावेळी औंधची ही सगळी 22 गावं महिला, शेतकरी, आबालवृद्ध, तरुण खांद्याला खांदा लावून त्या गावांच्या लढ्यामध्ये सामील होऊ. ठराव मंजूर. बोलो पाणी आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतोय देत नाही, राहत नाही.
हॅलो, आत्ताच
ती तुमच्या समोर मांडायची आणि म्हणून याचा जे काय पाणी आरक्षित झालंय ते आम्हाला कधी केव्हा मिळणार आहे याचं जाहीरपणानं लोकप्रतिनिधी या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तुमच्या निष्क्रियतेमुळे आम्ही वर्षानुवर्ष दारिद्र्यामध्ये राहायचं असं यापुढे काही होणार नाही. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये 1.25 TMC पाण्याचा जो प्रकल्प तयार केलेला तो जवळपास 388 कोटीचा आहे. त्याच्यामध्ये अधिकची गावं समावेश करण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय. पण पहिल्या टप्प्यामध्ये जो काही प्रकल्प झालेला आहे त्याला मान्यता देऊन त्याचा निधी पहिला उपलब्ध झाला पाहिजे अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि त्यासाठी जो काही संघर्ष करायला लागेल, उपोषणाला बसायला लागेल, त्यामध्ये महिला भगिनी आणि इथं असलेले आमचे सर्व वडीलधारी मंडळीचे बसतील, त्याच्याबरोबर मी तुमच्याबरोबर शेवटपर्यंत असेल एवढाच या ठिकाणी शब्द देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आदरणीय पवार साहेब आणि आपण सर्वजण, आम्ही सर्वजण याला पाठिंबा देत आहोत. या ठिकाणी सूर्यभांनी काही विचार मांडले, सगळ्यांनीच या ठिकाणी पाणी संघर्ष समितीच्या लोकांनी मांडले, भैया या ठिकाणी बोलले. जे पाणी आपल्याला उपलब्ध होत आहे आणि जे झालेलं आहे ते पाणी सुद्धा इव्हेंटसाठी थांबलेलं आहे. जे गटापूरचं पाणी तिथं पोहोचलंय, पण इव्हेंट व्हायचा आहे, प्राईम मिनिस्टर यायचंय म्हणून पाणी सोडलं जात नाही. उरकवडीपर्यंत पाणी येत आहे, उरकवडीच्या खाली काही पाणी येत नाही. कारण कोणाची तरी लोकप्रतिनिधीची अपेक्षा आहे की त्याला येऊन नमस्कार करावं, पाणी पाया पडावं आणि मग पाणी द्यावं. नमस्कार करायची गरज नाही, आम्ही हिसकावून ते आमच्या हक्काचं पाणी घेतल्याशिवाय. तुमच्या काय वाडवडिलाचं पाणी आहे काय? अरे जे मिळायचं आहे ते जाहीरपणानं सांगा की अशा पद्धतीने मिळेल. या गावाला पाणी सोडेल, त्या गावाला पाणी सोडणार नाही, तुम्हाला भेटल्याशिवाय पाणी सोडणार नाही. तुम्हाला निवडून दिलाय, परंतु सगळ्यांना जाहीरपणानं सांगून पाणी सोडलं गेलं पाहिजे. उर्वडीचं पाणी असेल, उर्वडीचं पाणी आता जे आपल्याला मंजूर झालंय त्यातलं फक्त 30% पाणी आपण वापरतो. तारीचं पाणी सुद्धा 40%च्या पुढे आपण वापरत नाही. आणि म्हणून निष्क्रियतेचे दारिद्र्य आहे आणि ते आपल्या माती मांडलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, त्याच्यामध्ये आपण एकी ठेवूया. कुणी काय बोललं तर आमचा पहिला आणि पहिला एकच मागणी असेल, ते पाणी उपलब्ध करून द्या. पाणी द्या, मग आम्ही बघतो काय करायचं, शेती कशी करायची, फळबाग कशी करायची, त्यातलं अधिक उत्पन्न कसं काढायचं, ते आम्हाला वाडवडिलांनी शिकवलंय. पण आम्हाला हक्काचं पाणी ते आरक्षित झालंय, 17.5 TMC पाणी आरक्षित झालेलं आहे. ते पाणी 100% वापरायचा सरकारने त्या ठिकाणी आराखडा द्यायची गरज आहे. आणि म्हणून औंध आणि इथल्या सर्व वंचित गावांनी जो पुढाकार घेतला, संघर्ष समितीने आतापर्यंत जो काही संघर्ष केला त्यासाठी त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. तुम्ही हा संघर्ष उभा केला, हा संघर्ष खऱ्या अर्थानं प्रत्यक्ष शेतामध्ये पाणी नेण्यापर्यंत आपल्याला न्यायचा आहे आणि त्यासाठी जे जे करायला लागेल त्या त्या वेळेला तुमच्या बरोबर मी निश्चितपणाने असेल, एवढाच या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. नमस्कार.
तर ह्या 22 जे काय सगळे आहेत ते औंध उर्वरित 24 तर 24.
अरे हो.
उदयनराजे.
सर्वांनी अतिशय शांततेत व्यवस्थित चालायचे. आपल्याला गणपती मंदिराच्या दिशेने आपण प्रस्थान करतो. सर्व महिलांना विनंती आहे, मेजर साहेब, अध्यक्ष संतोषजी मांडे, आपण सर्व महिलांना या ठिकाणी अतिशय शांततेमध्ये पुढे घेऊन जायचे. सिद्धिविनायक.
या निधीची तरतूद नाही केली पुरवणीमध्ये तर येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये बहिष्कार टाकणार आहे. तुम्ही पळताय कुठं मला बघायचं आहे. आमची कोर कमिटी त्या पद्धतीने पूर्ण सक्षम आहे. घराघरात माऊलींना जाऊन सांगेल की ह्यांना मतदान देऊ नका, मतदान करू नका. तुम्हाला माऊलींना आहे का मंजूर? एकजूट ठेवा तुमची. आमच्या भरोसा आहे पण ठेवू नका, पण तुमच्या आमचा भरोसा आहे.
तर तहसीलदार कचेरीच्या आवारात असलेल्या टू व्हीलर गाड्या किंवा इतर ज्या गाड्या असतील त्या पोलीस प्रशासनानं ताबडतोब बाजूला काढाव्यात. या मोर्चाला कुठलंही गालबोट लागू नये अशा पद्धती महिला मंडळी, महिलांनी बसून घ्या. महिलांना पुढे बसण्याची संधी द्या. महिलांना बसण्याची संधी द्या. महिलांना बसून येऊ द्या, गर्दी करू नका.
औंधसह 16+3 व इतर वंचित गावांचा हा जनाक्रोश मोर्चा आज वडूज तहसील कार्यालयावरती हा आला. हा इतिहासातील पहिला मोर्चा असेल आणि तो मोर्चा म्हणजे या गावातले सर्व कोर कमिटी जेवढे गाव आले त्या सर्व गावांचा आणि माझ्या समोर बसलेल्या माता भगिनींना या मोर्चाचं मी समर्पित करतो. आणि हा मोर्चा तुमच्यामुळे इथपर्यंत आलाय. आता हा मोर्चा तुम्ही आणलाय तर आपण हा पाणी घेतल्याशिवाय राहायचं नाही, हेच सांगतो तुम्हाला. हा सगळा मोर्चा माता भगिनींच्या ह्यानं इथपर्यंत आलाय. एवढा मोठा हा मोर्चा पहिल्यांदाच आलेला आहे. मला एवढं सांगायचंय, हा सर्व पक्षीय मोर्चा आहे. सर्व पक्षांना माझी एक विनंती आहे की तुम्हाला सर्वांना मतदान केलंय आणि आजपर्यंत इतिहासात ज्या वर्षीपासून बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय तिथपासून आजपर्यंत आलंय, सर्वांना मतदान या 22 गावांनी केलंय. या काय या माणसांचं चुकलं?
एकच पक्ष,
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं.
एकच पक्ष, पाणी हा पक्ष, एकच पक्ष, एकच पक्ष.
तिकडे जाऊ दे एक अशीच लवकर.
आणि त्याच्यानंतर 3 गाव आणि त्याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त गाव अशा 22 गावाचा ज्वलंत प्रश्न 2013 पासून चालू आहे. विविध आंदोलन घडली आणि त्याला मूर्त स्वरूप मागच्या वेळेस आलं आणि तांत्रिक बाबीमध्ये 16 गावसाठी तत्वता मान्यता मिळाली, परंतु आज अखेर त्याच्यावरती आर्थिक तरतूद झालेली आहे. साधारण 400 कोटीचं हे बजेट आहे आणि त्याची तरतूद तातडीनं व्हायला पाहिजे. या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, या ठिकाणचे खासदार असतील, त्यांनी कधी ह्या प्रामुख्याने मागणीकडे लक्ष दिलेलं नाही आणि सातत्यानं अडवण्याची भूमिका घेतलेली आहे. या ठिकाणी त्यांनी जर हे लवकरात लवकर आज त्यांचं डबल इंजिनचं सरकार आहे, महाराष्ट्रात आहे, केंद्रात आहे, सातत्यानं डबल इंजिनचा उल्लेख करतात, परंतु या विभागातील हुतात्म्यांचा जो खटाव तालुका आहे या विभागातील शेतकऱ्यांना वंचित ठेवण्याचं काम यांनी 15 वर्षापासून केलेलं आहे. त्याचा जाब जनता नक्कीच विचारतील आणि ही संघर्ष समिती अतिशय भूतपूर्व आणि अभ्यास आहे, त्यांनी हा जो संघर्ष चालू ठेवलेला आहे त्याला आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून पाठबळ देऊन ह्या संघर्षामध्ये या विभागातला एक शेतकरी घटक म्हणून आम्ही सगळे सामील आहोत, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. अध्यक्ष संतोष मांडवे, धनाजीराव आमले सर, एक अभ्यासू व्यक्तिमत्व सूर्यभान जाधव, मेजर हनुमंतराव चव्हाण, उपस्थित सर्व महिला भगिनी, सगळे शेतकरी बंधू आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, 2013 पासून हा पाणी संघर्ष चालू आहे. विवेक देशमुखांनी सांगितलं, प्रत्येक वेळेस आंदोलनं झाली, पाण्याचं आश्वासन दिलं गेलं. बऱ्याच कालावधीनंतर मागच्या 1.5 वर्षापूर्वी आपल्याला अंशतः यश आलं, तरी पण हा संघर्ष चालू ठेवावा लागला. परत एकदा लोकांची ह्या तालुक्यातील महिला भगिनी आणि शेतकऱ्यांची वज्रमूठ तयार करण्यासाठी या सगळ्या मंडळींनी पुढाकार घेतला. सर्वप्रथम कुमठ्यामधून सुरुवात झाली आणि नंतर औंधला एक व्यापक बैठक झाली. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये नवल थोरात इथनं पळून गेला काय, नवलला मी थांब थांब म्हणत.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.